माझ्या भावाचा साखरपुडा होता, त्यासाठी आम्ही शॉपिंगला दादरला आलो होतो. आता ही सगळी साखरपुड्याची शॉपिंग एका दिवसात झालेली नाही आहे. सगळ्या गोष्टी मला परफेक्ट पाहिजे होत्या आणि त्या जमा करण्यासाठी, शोधण्यासाठी मला जवळजवळ 5 ते 6 दिवस लागले. तर कपड्यांची शॉपिंग झाली मस्त. आम्ही कैलास लस्सी आहे दादरला, तिचा आस्वाद घेतला. नंतर भावाचा ड्रेस घेतला, नंतर मुलीसाठी साडी, तिला वन पीस आणि बाकी सगळे आपल्या साखरपुड्याच्या ज्या गोष्टी असतात त्या घेतल्या. आम्हाला रात्र झाली घरी येते. त्यानंतर आम्ही आमच्या माहेरी पोहोचलो. आता माहेरी गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी साखरपुडा होता, तर पहिल्या दिवशी आम्ही माहेरी गेलो होतो आणि मग दुपारी आम्ही हे सगळे बहिणींनी मिळून पॅकिंग ही सुरुवात केली. तर बघा, हा ड्रायफ्रूट्सचा ट्रे इथं मी बनवते, तर त्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तसे ड्रायफ्रूट्स आपण हे टाकू शकतो आणि त्याला पेपरने मी रॅप करते आहे. जो फूड रॅपिंग पेपर असतो त्याच्याने आम्ही हे रॅप करून घेत आहे. तर हा बघा, अंकिता नावाचा हा ज्वेलरी बॉक्स आहे. हा कस्टमाइज ज्वेलरी बॉक्स हा करून आणला. तर आता याच्यामध्ये आम्ही हा जो मोबाईल आहे हा तिकडे गिफ्ट पॅक करणार, त्याला रॅप करणार आणि त्याच्यामध्ये आम्ही ठेवणार, म्हणजे तिच्यासाठी ते सरप्राईज असणार. पण आता तुम्हाला तर समजलं, अंकितासाठी हे सरप्राईज असणार. आता हे साडी पॅकिंग चालू आहे. तर हा ट्रे आहे, त्याच्यामध्ये पर्स आहे, साडी, बांगड्या, घड्याळ, नेकलेस, ओटी बॅग आहे आणि टिकलींचं पाकिट. आता हे पॅक करतोय त्याच्यात. तर ह्या ज्या वस्तू आहेत ना, पहिले आम्ही ड्युएल टेप खाली लावलेला आहे हा असा, म्हणजे त्या हलणार नाहीत, तिथं पॅक राहतील. तर हा टेप लावून त्या आपल्याला पॅक करायच्या.
विशाल विशाल बघतो ना.
म्हणजे साडी व्यवस्थित होईल.
हॅलो हॅलो, हा किशोर दादा का?
म्हणजे जी साडी मी
आता हे मुलासाठी सामान आहे, जसं मुलीचं मेकअपचं सामान तसं फेसवॉश आहे, दाढीचं आहे, नंतर रुमाल आहे, पाकिट आहे, घड्याळ आहे आणि परफ्यूम आहे, अत्तर.
7:30 पर्यंत तुमच्या थांबवतो वाटलं गाडी मी. 7:30 तुम्हाला गाडी थांबवतो. 8 वाजता 8 काढला फोन जास्त. हा, बाहेर बाहेर.
हा चॉकलेटचा बुके बनवतोय. तर हे जे आहेत ना, आपली भरतकामाची नेटची जाळी असते ना, त्याचा असा हा कोन आम्ही बनवला आहे. ही इकडे लेस लावली आहे आणि हे पण आहे लेसच आहे आणि हा असा डायमंड त्याला लावला आहे.
गौरवला नाही राहत.
हा बघा असा कोन आहे.
नाही राहणार का यावेळेस?
तर आता याच्यात आपल्याला चॉकलेट ठेवायची.
त्याला कोणतीच सुट्टी नाही राहत.
हे सगळे चॉकलेट्स आहे आणले. तर हे बघा,
म्हटलं इच्छा पाहिजे त्यांची बी.
हे पाय ग, अशी लावून. हे बघ पंकज.
आवडता का नाही आवडता.
हे असे सगळे हे चॉकलेट्स आता आपल्याला त्याच्यात लावून घ्यायचे.
का रे? ठीक आहे, नको.
हे बघा असे लावले आहेत.
मामा उलट हिच्या मनाशी उत्सुकता राहील काय झालं हिचं डोक्यामध्ये.
हे बघा, हे असं याला हे केलं आणि हा जो फुलांचा ब्रंच आम्ही बनवले आहेत, हे सगळे घरीच बनवले आहेत.
हे बघ.
कशात जाईल?
है ना?
हे असे पॅक केले. हा असा साखरपुडा बनवला आहे घरी.
साखरपुड्याची.
याचा शॉर्ट व्हिडिओ मी टाकणार आहे, तो पण तुम्ही बघू शकता.
हा पूर्ण तयार झाला. आता साखरपुडा दाखवायचा कार्यक्रम चालू आहे. तर हे सगळे आमचे भाऊ बनकीतले जे लोक असतात ते येतात आणि साखरपुडा पाहतात, चहा पाणी होणार आणि मग जाणार. म्हणजे मुलाकडून मुलीला काय काय वस्तू दिल्या जातात. इकडे आम्ही रिंग प्लॅटर बनवायचं पण काम चालू आहे. मुलाकडून मुलीला काय काय वस्तू दिल्या जातात ते सगळं बघतात.
पण त्या बाईला खूप हौस होती मारवाडी.
लगेच म्हणे आमची वाली पिवळी साडी घाल, आमची घाल,
नवरीची अंगठी, नवरीची अंगठी.
आता साखरपुड्याचं सामान सगळं पॅक झालेलं आहे. तर मी तुम्हाला सांगते की आम्ही आता याच्यात काय काय पॅकिंग केली. तर पहिले हा आहे वन पीस आहे नवरीसाठी, म्हणजे मुलीसाठी. तो केक कटिंगच्या वेळेस ती घालणार आहे. आणि हा मुलाचा ड्रेस आहे, जोधपुरी ड्रेस आहे. तुम्हाला उद्या याचा लुक पूर्ण दिसेलच तसा. त्यानंतर हे फ्रूट्स आहेत, फ्रूट्सचं पॅकिंग केलेलं आहे आणि गुळाची भेली आहे. त्यानंतर हे चॉकलेट आपण इथं पॅक केलेले आहेत, कोन बनवले. मी तुम्हाला याचं पॅकिंग दाखवलंच होतं. त्यानंतर हे आहे मुलीचं मेकअपचं सामान, हे मुलाचं मेकअपचं सामान. त्यानंतर ही तिची चप्पल, त्याचे शूज. याच्यात आपण मिठाई पॅक करणार आहे, तर ती जाऊ तेव्हा आपण त्याच्यात पॅक करू. हे ड्रायफ्रूट्स. त्यानंतर याच्यात साडी आहे, पर्स आहे, नेकलेस आहे, घड्याळ आहे, बांगड्या आहे आणि ओटी बॅग आहे. हे त्याचे. आणि याच्यामध्ये ज्वेलरी बॉक्स आहे आणि मोबाईल आहे.
मोबाईल.
या साड्या आहेत तिकडे लोकांना देण्यासाठी, तिकडच्या ज्या बायका असतात, मानापानाच्या बायका, त्यांच्यासाठी या साड्या घेतलेल्या आहेत. इकडे पण आहेत बाकीच्या. आणि आता हा साखरपुडा आहे. ही एंगेजमेंटची रिंग आहे. ही मुलाची आहे, मुलीची मुलीकडे दिलेली आहे. त्यानंतर ही नथ आहे, गोल्डची आहे ती पण. आणि हा गोल्डचा नेकलेस आहे, नेकलेस आहे कानातले आणि या साखळ्या सिल्वरच्या.
हा साखरपुड्याचा सामान आहे. तर हा ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे आपण हा देत देत असतो. म्हणजे ज्याला तुमची आवड असेल किंवा तुमची जी हौस असेल, हौसेला मोल नसतं, तर तुमच्या हौसेप्रमाणे तुम्ही हे सामान पॅक करू शकता. असं नाही की हे एवढं सगळं दाखवलं तर हे एवढं सगळं द्यावं लागतं. बरेचसे जण म्हणतात की खानदेशामध्ये खूप सारं काही असं करावं लागतं. तर ही आवड एक आहे की आपलं प्रेम आहे, ते प्रेम व्यक्त करण्याची ही पद्धत आहे. तर तुम्हाला जसं जमेल तशा पद्धतीने तुम्ही ते करू शकतात. बाकीच्यांकडे एवढं पण नाही करत, जसं जमेल तसं ते करतात. त्यानंतर हे रिंग प्लॅटर पण आपण हे घरी बनवलं आहे, जे मी तुम्हाला अगोदर दाखवलं होतं. तर हे रिंग प्लॅटर बनवलं आहे, तर ते पण आपण विकतही घेऊ शकतो. पण कसं आहे, आम्हाला स्वतःच्या हाताने बनवून देण्याची जी गोष्ट असते ना, ते जरा काही वेगळं असतं. तर त्यामुळे कसं असतं की आम्ही बनवलं आहे, आमच्या हाताने बनवलं आहे असं. तर हे अशा प्रकारे हा साखरपुडा आहे. तर आता साखरपुडा दाखवण्याचा प्रोग्राम पण संपलाय, सगळ्या बायका येऊन गेल्या, चहा पाणी झालंय. तर आता वाजले 7:30. तर आता आम्ही जेवण करू आणि रात्री झोपू पटापट आणि मग सकाळी आपण जाऊया. तर चला भेटूया सकाळी. Bye bye.
जेवायची वाट बघ.
आता मी काहीच बोलली नाही, तुम्हीच बोलले आता जे काही बोलले ते. शुभांगी मेहंदी काढून आली. सगळ्यात शेवटी मेहंदी शुभांगीने काढली.